आता मित्रमंडळी, अशा आम्ही कुदाना एकदम एन्जॉय लुटाना. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी आणि नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला स्वागत आहे. तर आज ना आज मित्रमंडळी पूर्ण आमना खेतना व्ह्यू देखाडू. आम्ही कठ काय करत आहोत लहानपणाम ती. तर एकदम सुपर अठ नजारा देखाला, हिरवागार वातावरण आणि इतला जबरदस्त पाणी पडणार ना, बापरे, सांगा ना काम नाही पडा कांदा बिंदा उमी घ्यात. पण चला देखाडू तुम्हाला काय काय कठ काय करत आहोत अशा लहानपणाम. तरी आता वनामय आपला घर पण लांब हव देखा, हवट आपला घर समोर आणि हट आपली गाडी लायलं आणि आपला एकदम सुपर व्ह्यू अठ देखायला, म्हणजे खडक खडकना भाग. अंग आम्ही वाना फिरायला तंग आम्ही झोपडी होती पहिलं, ती तंग एक झोपडी लांबवर हट दिसोई तर झोपडी तर तटली आम्ही वाना अंग फिराना. आणि लवण ना पुरा पहिलं पाणी चालाना एकदम कायमस्वरूपी पूर रावाना पाणी. तर हव देखाव खडक इथला एन्जॉय वाट अठ बसायला एकदम आनंद वाट. तंग आम्ही दाखला दाखला होता तर आमच्या दाखल्या बहिणीस मस्त अठ कपडा धवाले ना आई वगैरे त्या येवाना तर मस्त आम्ही बी फिराले आणि अठ खडक मस्त एन्जॉय करा ना, एकदम आनंद वाट. मोबाईल मग काही इथला वाटत नाही, पण समोर देखो तर मस्त फ्रेश वाट डायरेक्ट. तुम्हाला अजून अंगली बाजू देखाडाली जाऊ. हो लवण इकडनी साईड आणि अंगली बाजू यानंतर हो दाखवचा लवण एकदम छोटासा. पावसाळा थोडं थोडं चाल, आता पाणी पडी गेलं तर मस्त चाल राही ना. आणि आम्ही दाखला होता ना तर आम्ही अंग येवाना संडास. तर या देखा या सुद्धा मजा लुटायला जाय राहणार लवण मग मस्त आंघोळ वगैरे करायला. आम्ही सुद्धा अशाच मजा लुटाना. तुम्हाला आमना लवण देखाडू जठ आंघोळ करत आहोत तठ. हो देखाव धरण बांधेल पण फुटी जायला काम पुरा व्हायला नाही ना त्याने करता. तर आमना छोटासा लवण अंगली बाजूने तंगपर्यंत अशा अर्धा पुरा काम सोडी गेला ठेकेदार. आता त्या पोऱ्या एन्जॉय करायला घ्या तट तुम्हाला जाऊ आम्ही तटच मजा करा ना दाखला असताना. तरी मित्रमंडळी आमनी दाखवची चोंडी आणि देखा अट एकदम सुपर मजा वाटत देखा ना, एकदम आनंद वाटत अठच बशी राहा अशा वाटत. या पोऱ्या सुद्धा आठवणात आंघोळीला पण खूप मजा लुटी राहणार. आता मित्रमंडळी अशा आम्ही कुदाना एकदम एन्जॉय लुटाना दणकेबाज या देखा कितला उड्या मारायना दनादन एन्जॉय लुटी राहणार आणि पुरा आनंद वाटाना डायरेक्ट अठ म्हणजे ना आठली डायरेक्ट आम्हाला निघालं नाही वाटाना इथला भारी व्ह्यू अठ खूप सुंदर. काय या मित्रमंडळी सुद्धा म्हणे आता मजा लुटाला हाय करा हाय हाय. तर खूप एन्जॉय लुटी राहणार. तर जागावर एक वेगळाच आनंद वाटाना आणि आता सुद्धा येवानंतर ना एकदम फ्रेश वाट, कारण पूर्ण खडक भाग ना तर इथला बसायला आनंद वाट मस्त. तर चला आता तंग जाऊ झोपडीवर. तरी हवा आमना शेत आणि अठ मिरच्या लायल्या होत्या आमन्या, तर या देखा पिकी घ्यात मस्त चटणी करा पुरता खावा पुरत्या. तरी बटाकडे चिखल चिखल तर मग नंगा पायच फिराय ना डायरेक्ट धरण मग लागू. हो देखा अहो पाणी आमना लवण समोर आणि आपला शेतकरी कशा नंगा पाय बी काय वाटत नाही डायरेक्ट. आता आपला घर बी घ्याव मिस्त्री येलं बाया शिरेती गाय थई फरशा बसाडा ना ना ते करताय. तर देखा आमना मिस्त्री आता खिडक्याच्या फरशा बसाडाय ना.
आणि आया बस नेट देखी मालकीन अंग फरशा बिरशा देखा लयल तामण्या किचनन्या वगैरे बठ्या लयलत बसाडाला अंग बी लयलत या मजा बसाडा तुमसाला. तर चला आता आम्ही नंदुरबार जायचं आणि थोडंसं कपडाची शॉपिंग बी करा आणि बाकी वस्तू लायना आहात घरण्या या किचनन्या. तर निघ मग नंदुरबार. दाजी बी राय ना आमनी फॅमिली देखा आठ मजा लुटी राहिनी वावर मग. हॅलो, तरी आमनी तयारी होई गई. तर आता आम्ही निघ नंदुरबार. रे मित्रमंडळी, या देखा आमनी शुभांगी चालनात कपडा धुवाला जठ मै तुम्हाला देखाणो ना पोरे आंघोळ करत आहात तठ. तर आता हो बासास आम्ही वनावतो नाठच तर आमना गरज होय की आता. आणि या खेळ राहणार तर आणि मस्तपैकी आमनी शुभांगी शर्ट कपडा दिला का मस्त पाणी वाहत सुपर वाटत धुवायला आठ डायरेक्ट. आणि आमना कपडा वाहत करायला बी ना भरपूर मोठा खडक्या डायरेक्ट गोदडा वाहत कर नाही कपडा वाहत कर. तर चला आपली गाडी पण बी घ्या आता निघजा आम्ही.
Sol y arena, oh so bright.
तरी मित्रमंडळी आता पोचणार आम्ही नंदुरबार आणि आता आठ गाडी राहिली पीयूसी काढले आपली पीयूसी सर जायला होती ना आता ती काढले ऑफिस अठ समोर. तरी आता आम्ही पीयूसी काढली आणि आता फरशीना दुकान जायला ना ते दाजी बी घ्या आणि आता आम्ही दुकान घ्या वठ ग्रेनाईट ना तर अठपट्या फरशा जात या देखा. तरी मित्र म्हणजे आपला नवीन भांडा बदलावून होता तो देखा तो बी बदला लिहिता बॉक्स मग तीन हजार ना भांडा लिहिता मग आता नवीन तो आठशे ना होता. आता बाजारपेठ मध्ये जायचं. तरी आता आम्ही म्हणा कपडाचा दुकान होतं दाजीला मस्त एक ड्रेस लिहि देऊ तर दाजी चॉईस करे ना ठं. तरी मित्र म्हणजे कपडा बिपडा घेऊन जात मस्तपैकी आता. तर चला आता निघायचं आणि अठ मस्त चहा पिले एक जाता जाता गरमागरम. तरी आम्ही चहा पाणी नाश्ता पाणी करी दिला आणि आता जायचं साडेपाच वाजे घ्यात संध्याकाळ ना. तरी मित्रमंडळी रातना सात वाजनात आणि आता आम्ही पूर्ण आता आठली झोपडीपर्यंत पाय पाय जाणार पडीन लवर मग लागू. तर आता बाग बाग बॅटरी पिलकाडी पिलकाडी जायचं आम्ही. तरी मित्रमंडळी आता आम्ही घरी घ्या आणि आमना जेवण खाऊन बी घ्या आणि देखा ना आता मिस्त्रीने आम्हाला काय काम लाई दिला. तरी मित्रमंडळी आमना जेवण खाऊन घ्या आणि हे देखा मिस्त्रीने काय काम लाई दिला. तर अंग आम्हाला डायरेक्ट रेती बुजना पडाय नाही देखा. आणि हे अंग सुकाडी राहिनी फुल्या शिकत आहे देख सवारी राहिनी आता होय. तर काय होईना की हे अठ ना याला चिपकायला पाहिजे तर डिंकल आयल आणि यावर मग रेती टाकी देवा ना म्हणजे खिडक्यासाला एक खिडक्यासालात ना व्यवस्थित साईड पट्टीला चिपकीन बा सिमेंट त्यासाठी रेती टाकण्याला येते. देखा अशा प्रकारे वर रेती टाकी राहणार तर वली असल्यामुळे फुल्याशिकच बुजण्याला आहे. हे देखा आम्ही काय नवीन नवीन मिस्त्री भेट जातात आणि कारागिरी काय काय देखायला भेट. आता आमना बा टाकी आहे ना यावर हे जे काय अशा पद्धतीने रेती टाकणार पडायनी, म्हणजे ती पूर्णपणे एकदम चिपकी जाईन, म्हणजे ससरी फरशी होई जाईन एकदम. आणि सिमेंट एकदम भारी चिटकी ना मग त्याला अशा ती. तर हे देखा पुऱ्या पाडणारी बाईला केलं बाग बाग जोरदार कामवर रेती बुजानी पाहिजे का डायरेक्ट रेती बुजानी काय होय रेती बुजानी पाहिजे काय. लोक फुल्या बुजता मकीने पण आम्हाला रेती पुजानी पाहिजे काय डायरेक्ट.
सिस्टम पार देंगे.
घर बांधवा तर काय काय येडापणा करणार पड. आणि देखा मित्रमंडळी तर डिझाईन पट्टी घसाना सुरू. तर अशी प्रकारे डिझाईन कलर मग तर अंग घशी राही ना मिस्त्री जोरदार काम चालू रात नाम ना. तर अशा प्रकारे घसाची पट्टी एकदम डिझाईन पण. तरी मित्रमंडळी रातना बारा वाजे ग्यात आणि बऱ्यापैकी काम होई जाईल आता. तरी अशा प्रकारे आमना किचन आणि देखा डिझाईन बसाडे जाईल मस्तपैकी. हय मस्त घशी राहील मिस्त्री ती डिझाईन आणि हय वरनी पट्टी अशा पद्धतीने आमना किचनला लायलं. आणि आता वर परत हय अशी डिझाईन हय पट्टीनी डिझाईन अठ येईन वरनी ये वरनी आणि वर मग ग्रेनाइट बशीन मस्तपैकी अशा. आणि आम्ही नंदुरबार गेला होता देखा भांडाले नाव कप बशा दवाला अशा प्रकारे तीन हजार रुपयाना. आणि नळलंय नाव स्टील ना हो देखा एकदम प्युअर मस्त. आणि लाय बी ती धाव घरगुती कारागिरी ना आम्ही शेवट. तरी मित्र म्हणजे रातना बारा वाजेत तर खूप झोप बी लागली. तर आज ना ब्लॉग अशा प्रकारे होता. जर तुम्हाला ब्लॉग आवडला आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटू पुन्हा ब्लॉग नवीन, तोपर्यंत ओके बाय.